माय कालचं एवढंच लाग तर न बघा ती माझी तिची नाही आय माय माय बोलायला जाई शिवसेनेच्या पाया पडले दोन्ही हात जोडले भाव प्रकट करू शिडी प्रभूच्या पुढे बोलू बरोबर देवाना विचारायची अगोदर वर्णन पर्वतावरच प्रभूच्या पुढे लागले शेती झाली देवा पर्वतावर गेलो औषधी सापडनं गेल्या तुमच्या नामाचं भजन केलं औषधी सापडले आर पुण्या डोंगर मला सत्वर बुद्धी निर्वाण करणारा ब्रह्मदेव आहे पण बुद्धीला कुठलीही गाडी तयार होती पण चालू शकत नाही ही गाडी तयार केली ब्रम्हदेवाना पण चालवणारा ब्रह्मदेवाचा बाप आहे देवा नावाचं भजन केलं सुंदर

बुद्धिमत्ता वरिष्ठ सर्वांनी वरिष्ठ हलवधा आत्म्या म्हणाल्या मला आकलन नाही सांगतात मला सांगणार कदाचित

आंब देखील फुकून टाकलं आणि भगवंताच्या नावाचं भजन करू लागलो भरताची आश्रमातली गोडी मारायचे विरा लागलेली आहे